SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आणि पारनेरचे माजी आमदार निलेश लंके रिंगणात उतरले आहेत. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी लढाई असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. पण अशी चर्चा या अगोदर देखील नगर दक्षिण मतदारसंघात ऐकायला मिळाली होती. पाहुयात. लोकसभेची 11वी निवडणूक, साल 1996. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात शेतकरी कुटुंबातून असलेले, अगदी साधी राहणी, डोक्यावर गांधी टोपी, नेहरू शर्ट, धोतर आणि पायात साध्या वाहना असा ट्रेडमार्क असलेले नगर दक्षिणचे तत्कालीन खासदार दादा पाटील शेळके यांना काँग्रेसने उमेदवारी दिली. दादा पाटील शेळके 4 टर्मचे आमदार. कुठलाही वारसा, आर्थिक सत्तेचे पाठबळ नसताना राजकारणातील सर्व पदे दादा पाटलांनी उपभोगली, ते केवळ लोकमताच्या आधारावर. दादा पाटलांचे यश कशात सामावले असेल तर त्यांच्या साधेपणात. आमदार झाल्यानंतर सुद्धा त्यांचा साधेपणा कायम होता. अशा दादा पाटलांच्या विरोधात शिवसेनेने हॅचरीजपासून फार्मास्युटिकल कंपनींचा बादशाह असलेल्या तसेच हवाई वाहतूक क्षेत्रातील दमानिया एअरवेज या मोठ्या विमान कंपनीचे सर्वेसर्वा परवेज कावस दमानिया यांना रिंगणात उतरवले. विशेष म्हणजे असं म्हणतात की परवेज दमानिया यांचे तिकीट तेव्हा शिवसेनेत असणाऱ्या राज ठाकरे यांनी फायनल केले होते. राज ठाकरे दमानिया यांच्या पाठीशी उभे होते, सोबत आक्रमक शिवसैनिक. प्रचंड श्रीमंत असणारे दमानिया नगरमधून 100% निवडून येणार असं बोललं जात होतं. तेव्हा अहमदनगर लोकसभेच्या निवडणुकीत जवळपास 11,09,000 मतदारांपैकी 5,70,000 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण 21 उमेदवार रिंगणात होते. मोठ्या प्रमाणात मतविभागणी झाली. 18 उमेदवारांनी 58 हजारांपेक्षा जास्त मते मिळवली. अपक्ष उमेदवार तुकाराम गडाख यांनी 1,19,277 मते मिळवली. दुसऱ्या क्रमांकावर शिवसेनेचे परवेज दमानिया राहिले. त्यांनी 1,63,342 अशी मते मिळवली. मारुती देवराम उर्फ दादा पाटील शेळके यांनी 2,12,071 मते मिळवत जवळपास 49,409 मतांनी विजय मिळवला आणि परवेज दमानिया यांचा पराभव केला. मतदारांनी धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी ही लढाई बदलली. जनशक्तीचा जोर दमानिया यांच्यावर भारी पडला.
दादा पाटील शेळके या विजयामुळे दुसऱ्यांदा लोकसभेत पोहोचले. खेड्यापाड्यातील फाटका तुटका कार्यकर्ता काम घेऊन दादा पाटलांकडे आला तर त्याचे काम ते त्वरेने करत असे. सुबक कार्यालय, नोंदवही, स्वीय सहाय्यक यांचा ससेमिरा त्यांच्या मागे नव्हता. आमदार खासदाराचा बडेजाव, लवाजमा त्यांनी कधी मिरवला नाही. दादा पाटील शेळके हे सामान्य माणसांना हक्काचे वाटायचे. अशी ही सामान्य शेतकरी कुटुंबातील दादा पाटील शेळके यांच्या लोकसभेच्या संघर्षाची कथा. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.
ताज्या अपडेट्ससाठी SATYAJEET MAHARASHTRA न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.